एकदा लावला तर लावला.
लोक मला समजत नाही, देवाला येतात की चोरी करायला येतात. चप्पल चोरून नेले म्हणजे काय. बाळूमामा भंडारा उत्सव 2025. तर आज आम्ही तिकडेच चाललेलो आहे. 2023ला एक ब्लॉग केला होता, गेल्या वर्षी काय केला नाही. आणि आमच्या गावापासून अर्धा किलोमीटर अंतरावर गाव आहे, कारण जास्त दूर नाही आहे, एक 15 किलोमीटरचा प्रवास आहे छोटासा. तर पहिल्या वेळी आम्ही सकाळचं गेलो होतो, यावेळी आम्ही दुपारचं चाललो आहे, कारण गर्दी सकाळची खूप असते आणि दुपारची जरा कमी असते, त्यामुळे दुपारचं चाललेलं आहे. तर माझ्यासोबत आणि दोन मित्र आहेत, ते गेलेले आहेत पुढे. आता तिट्ट्यावरून त्यांना रिसीव्ह करणार आणि तिथून मग एकत्र जाणार. तर जास्त वेळ घेत नाही. तर नमस्कार मित्रांनो, मी नितीन आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा यूट्यूब चॅनलवर. तर सुरू करूया आजच्या एका नव्या व्हिडिओला. आता आम्ही दुपारचं चाललो आहे, सकाळचं गेलो असतो आम्हाला जागासुद्धा भेटली नसते आतमध्ये घुसायला, एवढी गर्दी असते, कारण भरपूर राज्यातून अनेक जिल्ह्यातून लोक पब्लिक येत असतं, लाखोंची गर्दी असते. आता आम्ही पोहोचलोय मुदाळ तिट्ट्यावर. इकडून रोड आलेला गारगोटी आणि इकडे गेलेला आहे कोल्हापूरला रोड, आणि आपल्याला तिकडे सरळ जायचं आहे. आता जिकडे तिकडे कसं मध्ये मध्ये स्टॉल लागलेले असतात, म्हणजे फ्री वाटत सरबत वगैरे, कोणतरी नाश्ता वगैरे असं हे देत असतात. मोठमोठे ट्रस्ट किंवा मंडळ जे असतात ते जे भक्तांना असतं सरबत वगैरे फ्रीमध्ये वाटतं. वाटेत मला वाटतं सकाळी वाटले थोड्यांनी, आणि आता बघूया वाटेमध्ये असतीलच कोण ना कोणतरी. मी बोललो होतो की फ्रीमध्ये वाटप असतं ताक वगैरे, तर ताक वगैरे वाटतं चालू.
ताक ताक घे ना.
घेतलं. पण सरबत वाटायला चालू आहे. बाकी ठिकाणी पण मी बघ माझी ताक पिला आम्ही, पण इथं सरबत चालू आहे वगैरे वाटायला. मला एक दे. बाकी इथे मंडळ हे मी दरवर्षी बघतोय, इथे कायम असतं आणि कोकम सरबत भक्तांना आनंदाने वाटत असतं. गाव कोणतं? गाव कोणतं म्हणलं? इथलेच आहे. दरवर्षी वाटतं ना? बहुतेक मी गेल्या वर्षी पण पड्यासाली बघितलं होतं. एके वर्षी 2023ला, 2023ला असं.
9 वर्ष झाले आम्हाला म्हणून सांगितलं बघा मागच्या वेळेस. आता हे 10 वर्ष आहे.
10 वर्ष ना.
ते तुमचंच आहे ना ते पण? ते 2023ला बंद केलं होतं तुमचं, 2020ला नाही आलो, 2023ला हे केलेलं. हॉटेल आहे इथं, वडापावचं चालू केलं, नवीन चालू केले, बोर्ड अजून नाही लावला. कधी आलात तिथे आदमापूर रोडला तर नक्की भेट द्या. जिकडे तिकडे बघेल तिकडे चपलाच पडल्या. अरे बाप रे बाप, ढीग नुसता चपलांचा. ह्याच्यावर ओळखायचं कसं रे?
हा जो भंडारा खाली पडलेला आहे ह्यो आदल्या दिवशीचा भंडारा आहे. मोठा उत्सव असतो, मोठा, खूप मोठा.
इथे पोचलोय आम्ही बाळूमामा मंदिराच्या, म्हणजे मंदिराच्या आवारात आतमध्ये पोचलोय. तरी गर्दी म्हणावी तशी नाही, नाही तर भरपूर गर्दी असते.
एकदा लावला तर
नाही द्यायचा नाही म्हणतात, खालचा घ्यायचा नाही म्हणते. चला.
या ठिकाणी लोक नशीब आजमावतात. 1 रुपयाचा कॉईन भंडाऱ्याला लावून चिकटवतात. जर चिकटला तर नशीबवान, नाही तर नाही. होणारच नाही, कारण आमचं नशीब कधी नाहीच. आयुष्यात कधी साथ दिली आणि आता आजपर्यंत देणार साथ. इथून थोडा आपण झूम करूया. कारण आतमध्ये खूपच गर्दी आहे आणि भरपूर टाईम लागणार, 2 तास जाणार वेळ रांगेत, 2-3 तास जाणार. त्यामुळं आपण बाहेर, आम्ही सर्व बाहेरूनच दर्शन घेतो. दर्शन आम्ही घेतलेलं आहे.
चला महाप्रसाद.
चाललोय आम्ही महाप्रसादच्या लाईनीमध्ये, कारण तिथे पण भरपूर गर्दी असणार आहे. आणि बघूया आता तिथे केवढी, कारण आता दुपारचा टाईम आहे, तशी जास्त एवढी गर्दी नसणार आहे. थोडा टाईम करून आम्ही मुद्दामच आलोय, गर्दी कमी असते ह्यासाठी. या सर्व महाप्रसादाच्या रांग आहेत. ती जी मुलं उभं आहे ती बिसलरी म्हणजे पाण्याची बॉटल वाटण्यासाठी आहेत. महाप्रसादासाठी जे जेवायला बसणार आहेत त्यांना ते पाणी वाटप करतात. ते आता गर्दी कमी आहे आणि कशी सकाळी भरपूर गर्दी होती. आता भरपूर म्हणजे फिरून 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 जावं लागतं. अजून आम्ही फिरतच आहोत आतमधून.
जवळपास 5 ते 10 मिनटं चालावं लागतं, त्यानंतर जेवणाची लाईन येते. ही लाईन आहे का अन्या?
गोंदा स्वराज गोंदा. चला माऊली चला, ज्या भक्तांना सेवा करायची असेल त्यांनी खीर प्रसाद ताटला नाही लोकांना भक्तांच्या बघा. चला जरा.
पण जे खायचं नसतं ते नावाला नुसतं टेकाव म्हणायचं.
पत्रावळी.
चालतं.
कोणीही येण्याचा प्रयत्न करू नका, इकडं वाट बंद आहे. ए मामा ए.
भक्तांना जेवायला पाणी ग्लासमध्ये नाही तर बिसलेरी वाटप केल्या होत्या, त्याचा हा खच पडलेला आहे. नंतर ह्या विल्हेवाट लावतात. आता हे ट्रॅक्टर पण त्यासाठीच आहेत, पत्रावळ्या ज्या जेवणाच्या आहेत त्याचा खच लागलेला आहे. हे ट्रॅक्टरमध्येच टाकायच्या, बाहेर टाकायचे नाही. काही घरची जनावरं प्रदर्शनासाठी ठेवलेली आहेत, आणलेली आहेत, तर ती आपण बघूयात कुठले कुठले आले आहेत. कुठला इथला हा कारखाना?
नाही,
गडी इंग्लज कारखाना.
चला.
कोणतं गाव दादा?
सोलापूर. सोला गाव कोणतं तुमचं?
गाव हरळी खुर्द, तालुका गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर.
हे शर्यतीमध्ये असतं की कसे?
हा, हे कृषी प्रदर्शनमध्ये असल्यामुळे आम्ही ते गडहिंग्लज तालुक्यामध्ये कृषी प्रदर्शन एक नंबर मुख्य साहेबांच्या हस्ते त्यांच्या सत्कार होऊन आम्ही ह्या कृषी प्रदर्शनाला आपण होऊन स्वतःहून बाळूमामाच्या आशीर्वादाने इथं आम्ही सहकार्य करण्यासाठी आलो.
अच्छा, प्रदर्शनासाठी खाली.
हा प्रदर्शन भरवण्यासाठी इथं आम्ही त्यांच्यात सामील झालेलो आहे.
अच्छा अच्छा, छान आहेत पहिलं.
ते युट्यूबवर हे करूया काय मा.
हां, काय ते
हे कुठल्या डब्यात 10 लिटर, 5 लिटर, 15 लिटर कुठल्या डब्याला चालतो. शेवटी तळापर्यंत तेल निघणार, डबा उचलायची गरज नाही.
का लोणचे आहेत का सगळे?
तुला खायचं का लोणचं?
लोणचे आहेत रे, ढीगभर वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. चकलीला शेवगा इथं आता मशिनरी आलेत नवनवीन.
15 जाली आहे. जाली टाकायचे, बाद में पीठ आहे, पीठ टाकायचे. 100ला मॅडम. जाली टाकायचे, पीठ टाकायचे. बेसन का आहे, बेसन का, चावल का, मैदे का, कसला पण पीठ डायरेक्ट तेलामध्ये बारीकशे भुजियाशे खाराशे तुमचा रेडी. बटाटेच्या पापडी.
कांदा, टोमॅटो, मिरची, बटाटा, बीट, गाजर, मुळा, चवळी, काकडी, भेंडी ठेवायची. काय ठेवायचं इकडे? करा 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 झाला कांदा भारी.
झाला भारी. ते काय ह्या कडबाकुटी, कडबाकुटीच आहे. स्प्रे ढेकणावरचे आहेत. ठीक आहे. ती वाळवी लागायच्या अगोदर मारायची की तर घराला कशी लाकडामध्ये वाळवी पकडलेली आहे, मग लागलेली आहे घरामध्ये. कसा आहे तो स्प्रे? 200 रुपये. अच्छा अच्छा. सगळे शेतीचेच आहेत का?
तुमचं काय युट्यूबला वगैरे असते काय? आमचा पत्ता तेवढं टाका.
पत्ता मी घेतलेला आहे वगैरे. ते ऑनलाईन वगैरे असतं की कसं आहे?
ऑनलाईन पण पोहोचू शकतो.
ऑनलाईन बघतो का?
असं काय हे नाही, फ्लिपकार्टला वगैरे काय नाही.
हां, नाही काय? गाव वगैरे कोणतं तुमचं काय?
अच्छा, कार्ड दाखवते मग. आणि ॲड्रेस मी देतो आहे ताईंच्याकडं, हा ॲड्रेस आहे. तरी भरपूर जे साहित्य आहेत वगैरे, शेतीचे वगैरे अवजार बऱ्याचपैकी चांगले आहेत, ती भेटतात. इथं गिरण आहेत, सगळ्या गिरणी, चक्की आटा.
Shooting shooting shooting.
चक्की आटा आहेत ना?
100 रुपये मध्ये बुकिंग.
चक्की आटा आहे काय?
चक्की आटा 100 रुपये मध्ये बुकिंग.
ऑनलाईन वगैरे?
जागेवर पोच.
ऑनलाईन वगैरे होतं का तुमचे?
होय, 17,000चं मशीन आहे, 100 भरून पावती करायची, 13,500. जत्रामुळं दरवाजा दारात दर होलसेल ठेवले, घरपोच आणि free home delivery.
Free home delivery.
Charges नाहीत, वर्षभरात कधीही घ्या, ह्योच दर.
किती किंमत किती बोलला? 13,000?
17,000 रुपये मूळ दर आहे.
Sorry. हां.
यात्रेमुळं आम्ही इथं 3,500 रुपये सवलत दिलेली आहे. 13,500ला घरपोच, जे 100 भरून नाव नोंदणी करते त्यांच्यासाठी.
ओके, चालेल.
पोच, गॅरंटी, सर्व्हिस सगळे देणार सर.
इथं नंबर दिलेला आहे. त्यांनी बोलले की 17,000 किंमत आहे आणि आता मामांचा इथं काही आहे उत्सव, त्यानिमित्त 3,000 वगैरे डिस्काउंट वगैरे. परत आम्ही आहे त्या ठिकाणी मग चप्पल वगैरे काढले होते, तिथे चाललो. चप्पल आहेत काय, कोणी नेलं काय, कुठं टाकल्यात पडल्यात काय माहीत, बघावं लागेल, शोधावी लागते.
उद्या सकाळी 9 वाजता भव्य असा पालखी मिरवणूक सोहळा आदमापूर गावातून वाड्यातून खाली आल्यानंतर या ठिकाणी भंडारा सोहळा उत्सव कार्यक्रम संपन्न होईल. उद्या सकाळी 9 वाजता भव्य असा पालखी मिरवणूक. सहर्ष सहर्ष स्वागत. समोर.
लोक मला समजत नाही, देवाला येतात की चोरी करायला येतात. चप्पल चोरून नेले म्हणजे काय? तुमचं पण नेलं मावशी? तुमचं पण नेलं का? या मावशींची पण चप्पल चोरून नेली तुम्ही. एक हा? माझं पण चप्पल नेलंय चोरून कुणीतरी. एक तर आम्ही तिकडं भरपूर गर्दी आहे म्हणून इकडं ठेवलं होतं आणि त्यातलं पण कुणी गायब केलं. जिंदाबाद.
तर मित्रांनो, हा होता 2025चा श्री संत बाळूमामांचा भंडारा उत्सव सोहळा. तर आता आम्ही चाललो आहे घरी, खूप टाईम झालेला आहे आणि सकाळचा आलो असतो तर खूप गर्दी भेटली असती. ह्या टायमाला त्यामुळे गर्दी नव्हती. काल तर खूपच गर्दी होती, कारण भरपूर राज्यातून जिल्ह्यातून पब्लिक येत असतं. तर हा व्हिडिओ मी इथं स्टॉप करते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाबा आणि धन्यवाद.